महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांमधील नगरपालिका, नगरपरिषद व महानगरपालिकामधील कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा नुकत्याच दर्यापूर येथे पार पडल्या. इतिहासामध्ये अशा स्पर्धा प्रथमच होत असून यामध्ये शेकडो कर्मचाऱ्यांनी आपला सहभाग दर्शविला होता. यामध्ये वैयक्तिक व सांघिक अशा दोन्ही प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं होतं. तीन दिवस चाललेल्या या स्पर्धांमध्ये पुरुष क्रिकेटमध्ये अमरावती महानगरपालिका उपविजेता, महिला क्रिकेट स्पर्धांमध्ये अमरावती महानगरपालिका विजेता, महिला व्हॉलीबॉलमध्ये अमरावती महानगरपालिका मनपा महिला संघ विजेता, बुद्धिबळामध्ये अमरावती महानगरपालिकेच्या वनिता सावरकर उपविजेता, कॅरम स्पर्धेमध्ये वनिता सावरकर विजेता, बॅडमिंटनमध्ये वनिता सावरकर उपविजेता, गायन स्पर्धेमध्ये मनीषा गावनर अमरावती मनपाच्या विजेता, तर टेबल टेनिसमध्ये भक्त प्रल्हाद शेंडे अमरावती महानगरपालिकेचे उपविजेता ठरले. विजेता व उपविजेता संघांना आमदार बळवंत वानखडे, नगर परिषद प्रशासन उपायुक्त माधुरी मडावी, दर्यापूर नगर परिषद मुख्याधिकारी पराग वानखडे यांचेसह विकास खंडारे, चिखलदरा मुख्याधिकारी सुधाकर पांझाडे, गीता वंजारी यांच्या हस्ते बक्षिसे, ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. अमरावती महानगरपालिकेच्या वतीने योगेश पखाले, ऐफाजुल्ला खान, रोशन देशमुख, बिट्टू डेंडुले, कुणाल बांबल, मोहसिन खान, राहुल गोहर, रणजित नितनवरे, प्रफुल्ल करमरकर, अनुप भारंबे, भक्त प्रल्हाद शेंडे, गजानन देशमुख, सागर बावने, राहुल तायडे, आशिष कोपुल, प्रीती खोडे, वनिता सावरकर, चेतना बोंडे, प्रियंका हंबर्डे, प्रीती पाटील, वनमाला भास्कर, सोनल काळमेघ, शिखा बनसोड, ज्योती मदने, रुपाली निचळ, मनीषा गावनर, प्रणाली केवटे, मनीषा बदुकले या सर्व कर्मचाऱ्यांनी विजेता व उपविजेता संघ म्हणून बक्षिसे पटकावल्याने त्यांचे सर्वच स्तरामधून कौतुक करण्यात येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.